रक्षा खडसे, स्मिता वाघ यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. जळगावात महायुतीकडून मोठं शक्तीप्रदर्शन. जळगाव रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून पुन्हा एकदा रक्षा खडसे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. तसेच जळगाव लोकसभा मतदारसंघात भाजपकडून स्मिता वाघ यांनी उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आज रक्षा खडसे आणि स्मिता वाघ यांनी जळगावात मोठं शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभेसाठी रक्षा खडसे तर जळगाव लोकसभेसाठी स्मिता वाघ यांनी सकाळीच आपापले नामनिर्देशन पत्र जिल्हाधिकारी कार्यालयात गिरीश महाजन, आमदार मंगेश चव्हाण, आमदार सुरेश भोळे, आमदार संजय सावकारे, जिल्हाध्यक्ष अमोल जावडे, जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर जळकेकर महाराज, राष्ट्रवादी ajitpawar गटाचे नामदार अनिल भाईदास पाटील, उमेश नेमाडे या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत भरले. त्यानंतर रक्षा खडसे आणि स्मिता वाघ यांच्या प्रचारार्थ जळगावात जाहीर सभा पार पडली. जाहीर सभेत रक्षा खडसे म्हणाल्या, आजची गर्दी बघून विरोधकांना धक्का बसला असेल हे नक्की, कारण एवढ्या उन्हात आपण सर्वांनी मला आणि स्मिताताईंना आशीर्वाद देण्यासाठी आला आहात. समोरचे आज कितीही मुद्दे घेऊन सांगत असतील की दहा वर्षात आम्ही काही केलं नाही, पण या जनतेला माहीत आहे की पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या जिल्ह्यात काय काम केलं आहे. ही निवडणूक फक्त निव खासदार निवडून देण्यासाठी नाही तर देशाच्या विकासासाठी आहे. त्यामुळे आपण सर्वांनी संकल्प करायचा आहे की निवडणूक फक्त रक्षाताई आणि स्मिताताई यांना जिंकण्यासाठी नाही तर देशाच्या विकासासाठी आहे, असं मत रक्षा खडसे यांनी व्यक्त केलं. Bureau report, S B N Marathi, Jalgaon.